डीएनए मॅपिंग म्हणजे काय? तर मित्रांनो, डीएनए मॅपिंग म्हणजे गुणसूत्रांमधील जनुकांच्या स्थानांची आणि क्रमांकाची ओळख पटविणे. यातून एखाद्या व्यक्तीचा विशिष्ट अनुवांशिक कोड डिकोड केला जातो. याचा उपयोग अनुवांशिक रोगांचे निदान करण्यासाठी, त्यांच्या धोक्यांचा अंदाज घेण्यासाठी आणि उपचारांची दिशा ठरविण्यासाठी आणि विमान अपघातांसारख्या घटनांमध्ये न्यायवैद्यक ओळख पटविण्यासाठी केला जातो. डीएनए मॅपिंग तुमचा अनुवांशिक कोड जो असतो त्याचा तो उलगडा करत असते. वैद्यकीयदृष्ट्या वापरल्या जाणाऱ्या डीएनए चाचणीचे प्रमुख प्रकार आहे एकल जनुक चाचणी, त्यानंतर आहे पॅनल चाचणी, संपूर्ण एक्झोम अनुक्रमण, संपूर्ण जिनोम अनुक्रमण, फार्माकोजिनिक्स जनुके औषधांच्या चयापचयावर कसा परिणाम करतात याचं मूल्यांकन करते. उदाहरणार्थ, क्लोपिडोग्रेल प्रतिसादासाठी CYP2CR12. DNA चाचणीमुळं कोणत्या आजारांचा अंदाज लावला जाऊ शकतो? डीएनए चाचणीमुळे कोलन, स्तन, गर्भाशयासारखे कॅन्सर, कर्करोग, त्यानंतर अल्झायमरसारखे मज्जासंस्थेशी संबंधित आजार, कार्डिओमायोपॅथी, कौटुंबिक हायपरकोलेस्टेरोलेमिया यासारखे स्पायनल मस्क्युलर ॲट्रॉफी यासारख्या आजाराबद्दल, त्याचप्रमाणे मधुमेह, कोरोनरी धमनीसारखे आजार यामधून आपण अंदाज घेऊ शकतो. हे मानक रक्त तपासणीपेक्षाही वेगळं आहे, कारण असं की रक्त तपासणी जसे की ग्लुकोज, लिपिड मोजते, तर डीएनए चाचणी स्थिर असते. ती तुमच्या संपूर्ण आयुष्यातील अनुवांशिक प्रवृत्तीबद्दल माहिती देते, जी वेळ किंवा जीवनशैलीनुसार बदलत नाही. डीएनए चाचणी मधुमेह किंवा हृदयविकाराचा झटका यासारख्या सामान्य आजारांचा अंदाज लावण्यासाठी अत्यंत विश्वसनीय आहे. टाईप 2 डायबिटीसमध्ये, कोरोनरी धमनी रोगांमध्ये अनुवांशिक धोका विशेषतः तरुण व्यक्तीसाठी किंवा ज्यांच्या कुटुंबामध्ये आजाराचा इतिहास आहे यांच्यासाठी ती मौल्यवान ठरत असते. डीएनए चाचणी उपचारांना मार्गदर्शन करत असते. योग्य मार्गदर्शनामुळं त्यानंतर त्यामध्ये थेरपी आहे, फुफ्फुसासारखे आजार आहे यामध्ये योग्य ती औषधं दिल्या जाते. धोका कमी करण्यासाठी सुद्धा काही चाचण्या ज्या असतात, उत्परिवर्तन कसं होते, म्युटेशन कसं होते, त्याची माहिती आपण यामध्ये घेत असतो. भारतामध्ये ह्या चाचण्या महाग असते. निरोगी व्यक्तीमध्ये डीएनए चाचणी उपयुक्त आहे काय? होय, विशेषतः ज्यांचा कौटुंबिक इतिहास आहे, त्यांच्या नातेवाईकामध्ये लवकर आजाराचं त्यांच्या लवकर जर आजार आहेत, जे आजार असतात त्यांच्यामध्ये ते जीवनशैलीच्या बदलासह आपण ओळखू शकतो. म्हणूनच डीएनए चाचणी महत्त्वाची असते.